Read the sentences carefully and find out which one of them is incorrect. विचारलंय काय? इनकरेक्ट. इकडं लक्ष द्यायचं गोष्ट. Question number 52. आता बघा, मी अगोदर तुम्हाला प्रश्न एक्सप्लेन करतो, नंतर आन्सर एक्सप्लेन करेल, नंतर सांगेल आयोगाने पहिल्या आन्सर की काय आन्सर दिलं, नंतर सांगेल की आयोगाला बदलावं का लागलं. ओके, बघा, read the sentences carefully आणि आपलं उत्तर शोधायचं. इनकरेक्ट वाला शोधायचं बरं का. सांगितलं इनकरेक्ट, ते बऱ्याचदा करेक्ट शोधायला सांगतात की नाही. 2022चा प्रश्नपत्रिका, 2022ची प्रश्नपत्रिका बघायची, इनकरेक्ट शोधायला सांगितलेलं बऱ्याच ठिकाणी. The thief hid himself in a shed. Hide जो शब्द आहे म्हणजे लपवणे, HID. हाईडचं पास्ट टेन्स आहे बघा हिड, आणि पास्ट पार्टिसिपल आहे हिडन. आता बघा, the thief hid himself in a shed. मग जेव्हा सब्जेक्ट क्रिया करतोय, ती क्रिया त्याच्यावरतीच घडत असते, त्यावेळी जो प्रोनाऊन येतो तो आपला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन. इथं वापरले सुद्धा the thief hid himself in a shed, मग बरोबर आहे, राईट. सगळ्यांनी असंच केलं, परीक्षा झाली, पोरांनी पण तेच केलं. आता इथं बघा, the thief hid in a shed असं दिलंय फक्त. मग इथं काय वाटलं पोरांना, हा रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आलाय, वाक्य बरोबर आहे, हे वाक्य चुकीचं आहे, यात रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन नाही. पोरांनी काय केलं, एक बरोबर आहे मग एक उत्तर दिलं, असं केलं बरं का. चुकीचं झालं, सगळं गोंधळ झाला. आता ह्याच्याकडे लक्ष देऊ नका, मी अगोदर काय सांगितलं, पहिले तर हेच चुकीचं आहे, आता ते समजून घ्या काय चुकीचं आहे. पोरांचा झाला गोंधळ मी तुम्हाला सांगितलं. आता काय सेंटेन्स बघा, the thief hid himself in a shed. जसं हाईड आहे ना तशा प्रकारचे आणखी काही व्हर्ब्स आहेत ज्यांच्यानंतर रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊनचा यूज होत नाही. बघा मी तुम्हाला लिहून देतोय. एक आहे हाईड कॉमा, दुसरा आहे turn, TURN, HIDE, hide, turn, त्यानंतर स्टॉप, त्यानंतर move, then we have qualify, QUALIFY, then we have keep. पुन्हा एकदा बघा, turn, stop, hide, move, qualify, keep आणि आणखी एक राहिला रेस्ट, REST. या व्हर्ब्स नंतर रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊनचा यूज होत नाही. कळालंय का? समजलंय? रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आपण वापरत नाही. मग आता या सेंटेन्समध्ये बघा, first the thief hid himself, या हिमसेल्फचा यूज इनकरेक्ट आहे म्हणून सेंटेन्स 1 चुकीचं आहे. कळालं का? सेंटेन्स बी जे आहे the thief hid in a shed, इथं रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन यूज झालेलं नाही, सेंटेन्स बरोबर आहे.
मग आता सेंटेन्स ए इनकरेक्ट आहे, सेंटेन्स बी करेक्ट आहे. उत्तर पोरांनी मारलं पुढे B is correct, B is correct. बघा बरं का, ए इनकरेक्ट आहे, बी करेक्ट आहे, पोरांनी मारलं का हा करेक्ट विचार करेक्ट आहे ना, बी करेक्ट केलं. आयोगाने सुद्धा पहिल्या आन्सर कीनुसार बी करेक्ट हे आन्सर दिलं आणि मग सेकंड आन्सर कीनुसार जेव्हा ऑब्जेक्शन्स गेले, हा जो क्वेश्चन पेपर झाला त्या दिवशी पुणे इंग्लिश क्लबच्या टेलिग्राम चॅनलला आजही आहे. या प्रश्नांचे उत्तर देताना मी संध्याकाळी सांगितलं होतं, जर आपल्याला इनकरेक्ट विचारलंय ना, इनकरेक्ट सांगा ना, करेक्ट सांगण्याची काय आवश्यकता आहे? इनकरेक्ट विचारलंय की नाही, इथं विचारलं इनकरेक्ट कोणता आहे, कोणता इनकरेक्ट आहे, A is incorrect, this is the answer. कळालं का? आजही पुणे इंग्लिश क्लबच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन बघा, या प्रश्नाचं उत्तर मी सांगितलं होतं, उत्तराकडे जाण्यापेक्षा मी सांगितलं होतं पॅटर्न समजून घ्या. जर इनकरेक्ट विचारलंय, दोघांपैकी जे इनकरेक्ट आहे तेच सांगावं लागेल, करेक्ट वालं नाही. पोरांनी तर याच्यावरती ऑप्शन्स घेतले, ऑब्जेक्शन घेतले, नाही नाही ऑप्शन्सच चुकले म्हणले या प्रश्नाचे, ऑप्शन वगैरे काही चुकले नाही, त्यांनी बरोबर प्रश्न सेटअप, प्रश्न तयार केलाय. इनकरेक्ट विचारले, मी फार शहाणा आहे असं नाही बरं का, सांगण्याचा हेतू हा आहे, इनकरेक्ट विचारले तर आपल्याला इनकरेक्ट आन्सर द्यावं लागणार. मग A is incorrect, B is correct, so answer काय असेल आपलं, ए is incorrect.